29/12ला मार लागला.
29/12 म्हणजे किती दिवस झाले?
म्हणजे पहिलाच महिना झाला ना.
पहिला महिना म्हणजे आता हे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, म्हणजे 6 महिने झाले समजा. 6 महिने.
6 महिने 10 किलो वजन कमी झालं.
दवाखाना किती केला त्याच्यात?
बापा बापा बापा, दवाखाना किती आहे बापा हो.
कुठं कुठं कोणत्या गावाला गेले होते?
पहिल्यांदा गेलो मी अमित राठीकडे.
हां.
त्यानं जखम मिटवली.
हां.
आता सांगणारे लय.
हा ना, लय.
ते म्हणजे अमित राठीकडे काय ते आहे, छातीचा आहे.
हा ना.
आणि म्हणजे मध्ये सूट तिथं आहे, तिथं जात असते. आणि जखम बरी झाली.
हां हां.
मग 8 दिवस चक्की चालवली.
हां.
8 दिवस चक्की चालवली.
पोरीला नेऊन घालणं, आणणं, नातीले शाळा.
जे अंगार सुरू झाली माणसाला मग.
मग?
कमीत कमी एक महिनाभर.
हां.
जेवण बिवण अंगार लय. मग जवाई आला, चला म्हणजे सुनील राठोडकडे जाऊ. सुनील राठोडकडे गेलं, त्यानं घंटाभर नुसता हातच पाहिला.
हां.
मग त्यानं प्लास्टर केलं.
हां.
दोनदा गेलो, आता यायचं काम नाही म्हणजे दुरुस्त होऊन जाईल.
हां.
एक जण आला, काय त्या राठोडकडे जातं रे म्हणे, चल दहात्रेकडे जाऊ.
हां.
नेलं बापा त्या दहात्रे डॉक्टरकडे. त्यानं दोन डबल फोटो काढले, ते म्हणे पहिले फोटो नाही काम मध्ये चांगले.
हां.
आत्ताचे पाहिजे. काय एक जणाला काय ते का कोणी आहे डॉक्टर, वाया डॉक्टर लय चांगला आहे. इथं तर आपलं माहिती पैसे.
हा ना.
त्याच्याकडे गेलो. त्यानं मशीनमध्ये आत पूर्ण चेक केला. काका, काहीच नाही झालं म्हणे तुमच्या हाताने. त्या माणूस. मग एक जण, अरे तुला लय चांगला माणूस आहे बरं. ते कंपाऊंडर होता. फुकट देते म्हणे करून तुला मी त्या स्टीममध्ये बसवून देतो.
हा ना, हा ना, बरोबर.
गेलो त्याच्याकडे. त्यानं हात बीत चेक केला मशीनमध्ये. बाबू म्हणे, ही गोळी, गोळ्या खा, चांगलं होऊन जाते. मग म्हणजे कथा झाली बरी जीवनाची.
हा ना. हां.
मग एक जण म्हणे, अकोल्याला जा म्हणे, गडिया डॉक्टर आहे.
हां.
या प्लॉटवाला मालक.
हा ना.
त्याची पोरगी राहते बेंगलोरला.
हां.
तिने तिथून नंबर लावला मा तिथं.
हां.
जायस तर 20 फोन केला तिनं.
तिनं.
त्यानं तपासलं, असा उभा, आडवा, तिरपा.
हा ना, हा ना. त्याच्या हिशोबानं जसं.
पहिल्या गोळ्या बंद करून टाका म्हणे. म्हणलं बरं. मग गोळ्या दिल्या.
मी तर गोळ्या खाल्ल्या नाही की राग राग. मी औषधीच बंद करून टाकली बा तुमच्या माहिती.
हां. हो का?
इतका राग आला मध्ये.
हां.
मग पोट दुखून आलं त्या गोळ्या खाऊ खाऊ. बाबा, हे कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या त्यानं.
हां.
पूर्ण पाकिट हे राजा.
हा ना.
हा, 1900 रुपयाच्या गोळ्या झाले ना, असे दोन पाकिट दिले ते.
आता कालपासून त्याच्या चेहऱ्यावर तेज पाहिलं नाही का तुम्ही? काल त्याचा चेहरा कसा होता? सुकेल होता. आता चेहऱ्यावर तेज पहा त्याचा कालपासून.
मला वाटते हे गोळ्या सुरू करा का काय?
नाही नाही, काहीच करू नको सध्या. सध्या हां, कॅल्शियमला काही नाही होत, ते खेळलं तर चालते ते.
कॅल्शियम आहे. हे कॅल्शियम आहे, हे ठणकाचे आहे.
हा ना, हा ना, समजलं.
हो, आणि हे कॅल्शियम आहे.
नाही, पण थोडी दिवस नाही केलं चालते. आपण कालपासून या सुरुवात केली ना समजा या या टायमापासून.
नाही, मी औषधीच खाणं बंद केली ना.
हां, तर माझा अंदाज कसा आहे, आता तुम्हाला इथून पुढं एकदम आरामच पडत जाईल, थोडं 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 थोडं. आता हे कसं आहे, जास्त जड बिमारी आहे, एकदम निघायला नाही निघणार लोकांसारखं. कारण एक तर याच्यात एकात एक डबल बिमारी आहे, एक तर लागला बी.
हो ना.
हां, त्याच्यामुळं तुला जसं अवघड जाणार आहे थोडंसं. जाय ना, थोडं कठीण गेलं तरी चालते, पण चांगलं झालं बस झालं.
पण ते थोडं जाते का काय माहीत हो.
हा ना, हो ना.
कंटाळलो.
नाही नाही, मी काय म्हणतो काका, लक्षात घ्या, कालपासून काल किती तुमचं परेशानी किती वेले होते, कालपासून आज तुम्हाला स्वतःला किती आराम वाटते हातामध्ये मग.
ते दोन बोटं नका धरू तुम्ही. दोन बोटं धरता का नाही, त्याच्यावर सूज यायला लागली ना.
नाही नाही, त्याला धरत नाही, त्याला मी काही चोळत नाही त्याला.
नाही, असं इकडले बोटं धरत जा तुम्ही.
त्याला हातच नाही लावत मी, विचारा ना त्याला.
नाही नाही, तुम्ही नाही यायले म्हणाला.
नाही नाही, त्याला बी ते कालच सांगितलं मी, त्या बोटाला एकदम कमी धरत जा, म्हणजे कारण त्याला खालं दुमत नाही करायचं, वर सरळ ठेवायचे त्याला.
अंगठा धरायचा नाही.
पण कणकण हाणतो, काय
हां, असं असं ठेवायचं. हां, असं असं.
सर्व करून पाय नाटकं करून राहिले मी.
हा ना, हा ना.
पावका 4 वाजता उठून जे हिंडतो, जे बोटं चोळत बसतो असे.
हां हां.
म्हणजे पूर्ण व्यायाम होतो. मग ते राहते राहते कावा काढलं काय बोटच तुझं.
दुपारचं जेवण दिलं?
नाही, एकच जेवण आहे.
एकदा जेवले बघ, जेवले, आता जेवले.
मी आज 12 वाजता जेवलो, 1 वाजता.
हो का? नाही, लवकर द्यायचं ना थोडं.
अहो, होत नाही ना आमचं.
ब्रेड गिरेड खाल्ली तशी.
तसं ब्रेड खाल्लं ना सकाळी आज.
नाही, थोडं लवकर द्यायचं. शिळी कसो कशी असो, सकाळचं द्यायचं. दुपारून थोडंसं आता टाईम भेटते ते थोडंसं द्यायचं.
अहो, मला लय
ताकद आल्याशिवाय.
हो.
हां, हे सगळं प्रोग्राम बंद नाही होणार एकदम. ताकद पाहिजे शरीरामध्ये.
हो ना.
रक्त त्याचा लई सांडला त्याच्यामुळे.
काय खाऊ मटण बिटन नाही जेवत?
नाही, मटण दिलं चालते ना मटण. हां, त्याचा काही संबंध नाही आपल्याला. ताकद कशी आणायची ते आणा. थोडं थोडं.
खाणं पिणं मी रागराग कोंबडी आणते हो.
फक्त दारू नाही चालत, तू काही चार चार त्याला तरी चालते.
त्या रात्री पिली होती का थोडी?
हं?
दारू पिली आहे.
रात्री?
हो.
लय ठणक होती हो.
पिली आहे, मी सांगतो तुम्हाला.
लय ठणक होती.
कुठं गेले होते तुम्ही प्यायला?
गेलो बाबा.
मला माहितच नाही, मग माहीत झालं मला.
नाही, नाही, गेलो होतो मी.
खरं सांग, खोटं नाही सांगत.
नाही नाही, आपलं खोटं.
काका, तुम्ही दारू नका पिऊ, तुमचं एकदम चांगलं होते बरं. ते एक निसता तेवढं ते झालं तुमच्या चेहऱ्यावर, लक्ष घ्या तुम्ही मग.
मी दारू पिली रात्री पाहून हो, हे जो ठणकाय लागलं.
काका, ते लई दिवसात एकदम थोडी होणार आहे. तुम्ही म्हणसाल मला तूप खाल्यानं रूप नाही येणार काका.
तुम्हाला काय म्हणतो, माझी भाई बरी म्हणजे तरी बोलून दाखवलं मी, कारण मी 1982, राग मान नका, 1982 सालापासून दारू पितो. त्याच्यानं काय होतं, माझे हातपाय गल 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 हालतात, अडचण नाही पिलं.
नाही, मग सोडून द्या ना बाप्पा.
करू तर करू काय सांग, हातपाय सांग. काल 4 वाजता जे मध्ये असं घबराट.
त्याला काय करायचं, संध्याकाळचं काळा चहा करून द्यायचं त्याला.
हां, काळा.
काळा चहा करून द्यायचा संध्याकाळचा, म्हणजे ते हातपाय हलणं बंद होऊन जाते. त्याच्यावर नाही का ओवा द्यायचा, ओवा खायला, आजवान.
हो ना, हो ना.
हां, हातपाय हलणं त्याचं बंद होऊन जाते. हे कंटिन्यू द्यायचं. आता तोंड गुप राहते ना, ओवा जर असं घेतला का तोंडात टाकून द्यायचं, हे हातपाय हलायचे बंद होऊन जाते त्याचे.
मला दुसरी काहीच नाही.
हा ना.
त्या बाई आता चपाती तिकडे लागली.
हा ना.
मग असे पाहिजे सुरू झालं तर मी असं करीत राहतो मग.
काका, असं जर केलं तुमचे दिवस जास्त नाही राहिले. हे दारू जर घेतलं ना, कारण हे जर रक्तामध्ये पसरलं सगळं, आतमधलं विष असते हातामध्ये. हे थोडं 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 इथून कापा, मग तिथून कापा, तिथून कापा.
ऐका आता, तुम्हीच ऐका.
काका, हे तुमचं नशीब तुमच्या हातात आहे आता. दारूमुळं तुमचं नुकसान करून घेसाल तुम्ही.
ते हात तोडायचा वेळ येते ना.
हा ना, मग ते आग मग.
ते बुवा म्हणे ना, म्हणे मावशी, हात तोडायचा वेळ येते म्हणजे दारू न म्हणे. हे दारू सोडली
नाही नाही, दारूमुळं तुम्हाला नुकसान होणार काका, एवढं नक्की म्हणतो तुम्हाला मी.
मग एका माणसाने म्हणलं, काका, हात तोडायचं काम पडेल म्हणजे दारू.
हां. नाही नाही, लई लोकाचे काका, दारू सोडून द्या तुम्ही. तुम्ही आता घेतली काल तर ठीक आहे, पण आता इथून पुढं दारू घेऊ नका. इथून पुढं दारू घेतली.
गोळ्या भेटतात तू औषधी.
हां.
दारू सोडायची.
नाही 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 नाही, काय काहीच फायदा नाही.
ते काय फायदा नाही, मनावरच आहे.
स्वतःच्या मनावर आहे ते.
हा.
काही फायदा नाही, तेवढं करा.
ए, काका.